तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनल संध्याकाळी 4:30 वाजता स्वागत आहे. आणि आता तुम्ही म्हणशाल एकच बैल घेऊन खंय जाता, तर आता आम्ही तिकडे सध्या पाडे वजूकरूचा कॉन्ट्रॅक्ट घेतलेला दादू आणि मी. तर सध्या पाडे वजू करूचे, त्यासाठी आता ह्यो बैल घेऊन जातो तिकडनं, ते पाडे घेऊन येतात होत. आणि आता आम्ही जातो खाली जोत बांधूसाठी. आता ह्या <coughs> 8 एकरांचा जोत चालला आणि मागना चतुर आणि चंदो येता फुल फॉर्ममध्ये. बघा चतुर इलो आणि त्याच्या मागना चंदो. तर बघा ते बघा चतुर आणि चंदो. आज यांचा काय खरा नाही. हा येऊ ना खाली. अरे अथर्व पण हा. तर आता हे त्यांचे गुरु होत. तर आता बघूया त्यांना <clears throat> कशा प्रकारे शिकवतात होत, सक्सेस प्लॅन होता की नाही तो. चला तिकडनं ते बाहेर येले. हे काय मी जातंय घेऊन इकडनं. चला काढला नाही बाहेर. ये पुढं, चल पुढं, चल रे, चल ये इकडं. हा हेच बांधूया पहिले. ते सावळ्याक ते लाल्याक बांधूया. तर पहिलं आता आम्ही बांधताव लाल्याक, कारण तो परवाच्यार चलवतो. तर बघा आता बांधताव चतुराक.
बांधून घेऊया आता बरोबर.
मग चतुर चालणार, चतुर चालणार हा.
हा नाही.
डायरेक्ट आधी ते काय घाल.
काय दोघांना नको आधी बांधूया, नांगर मध्ये मध्ये बांधूया, मग बांधू बरं पडत.
कशा आहे का बांध, चल आता.
हा?
चलत तो.
तो चालला ते का नांगर तरी बांधूया मधी, मग तुझ्या बाड्याक बांधूया बाईला काय त्या.
हा, तसा तसा काय तर करा.
याच वांग्यात बांधूया ना.
याच वांग्यात.
कर तू बाकी.
फिरव.
हो, तुझं लावशील.
हा, तिथे लावू नको.
लावलंच तर परत तो धावत. येऊ दे पुढे.
चतुरान मान धरला ना, बघूया.
चतुर जवळ. अरे अरे.
हो ना, थांब. ए, भाई भारी हा.
ए,
कोण तो भारी?
माका मी होतो. रोहित पण म्हणता.
हा?
रोहित.
हा.
रोहित कोण?
तो पाऊस हा.
मोबाईल शॉप वालो.
मग तो म्हणता माझ्या पाड्या उजू भारी करतोस तू.
हय ते का? ए, विद्या.
पाड्या हाणून जाऊ.
तुझ्या खान इकडे. आण.
चला रोहित मोबाईल पर्यंत व्हिडिओ गेली.
कासं धरू कोण का?
बघा आता चतुराची पाळी पहिली हा. चतुर खय आता खय.
चल.
टाकू, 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 टाकू.
हा, शाबास चतुर, शाबास. नागा दाबू नको. काठी नाही सोम्या.
ही बघ.
माहिती.
बरी लागताय हो.
नको नको, लागल. तर बघा, चतुरा तेरोचा जरा भेटला. आता चालीक जरा जरा लागलो हा. चला चला चला, समोर घे. होय. चल टकूर टकूर.
यो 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 यो.
चतुर बाहेरच जाता. चल. बाहेर जाता, बाहेर जाता. हा चतुर, चतुर बाहेर जाता. चल बघ, बाहेर वाढता. चतुर बाहेर वळूक बघता. हा चिखल होणार हा. चल. चल चल. चतुर चतुर, तुका वाको तुका भरलो तो.
वाको भरलो तो. एक बारीक काठी आहे ना.
हा आता तर आता चतुर जरा जरा चलोक लागलो हा. हा, वडला वडला बाहेर. चतुर काय आम्ही सोडत नाही आहो लाईनिंग लागल्याशिवाय. वडला वडला बाहेर. ये ये. वडला. हा चल.
चल लगोर लवकर ये ये लवकर चल ये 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 ये
आणि कोण त्या गाडी येणार मग
चल लवकर दुरा
काय तो
शबास चतुर,
ये
कोण
ये ये
बाहेर बघ, बाहेर बघता बाहेर.
हाय चल चल या चल हो या हो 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 हो.
आणि आता बघा खाली एक जोत बांधला आहो आणि आता आम्ही जात आहो सरकाराक आणता आहो दुसरा जोत बांधूचा. तर आज सोम्याचे पाडे वजूच करणार आज. चला आता आपण जाऊया सरकाराक आणूक. आता आणलंय सरकाराक, जात आहे तिकडे घेऊन. चला जाऊया, चल. आता आम्ही बांधताव दोन जोता.
व्हॉट्सअप गाईज, व्हॉट्सअप असं हाय गाईज.
दे छत्री पकडते दे.
गाईज व्हॉट्सअप असं
सोड. जा छत्री घाल.
हो चाचा.
तुझ्या आईची मारतोय ना
हे का नाव काय?
सावकाश आहे.
हा या गल्ली रे. अरे बघ तिकडे ना भेटतो.
धर मग धर. थांब, यातून एक गाभा
आपण घाबरतो.
वडून जरा सोम्या
काय धरू भुतूर घालू म्हणतो.
मग
तो काय मेला विरजा मेला यायला.
ए कुठे जाणार अंगात तिकडे
रे नागर वर उकल माय तुझ्या एका वर तुझ्या
काय उकल थांब
हा
सरकार
ये
ये पुढं, घाबरू नको.
पाय पाय ए ए राजू ना.
थांब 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 दादू थांब.
धर तू धर धर पकड
बांध तू झाडा बांध तुका.
ये इकडं.
ते वर उतरू. उतरू वरते का त्याला उतरू.
गाठ नाही आहे का?
गाठ नको चल.
आणि गाठ मारू येतात उतरू आज बोल.
इकडं.
युट्यूब करू काय नको, फक्त युट्यूबच करूचा. माका मी असं सगळं विचार युट्यूब करतो ना सदो का फेमस झालो.
हा धर, बांध आता.
बांध.
नाही मागा येत नाही.
उभं राहतो ना हो.
काय काय हे हो हो रे हो.
रशी धर दादू, रशी घे ना पाडायची रशी घे ना.
हे बांध, हे बांध.
विराज रशी टाकायची विराज.
बाबू एक खांदो, बाबू एक खांदो.
हॅलो
खांदो
तो पडणार आहे खाली.
पडणार हो हो रे हो.
नाही पडत थांब. तो आमच्या पुढचा ना.
एका जर लांब घेऊ की.
ए, ते गाठ मारून ठेव सध्या का नको, ते गाठ मारून ठेव शेळूच्या आकारात.
हय बांध, हय बांध, हय.
हो बाबा
भिजूच नाही साले.
हं?
तू इथे कासूर धर, हे धर.
येतो, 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 येतो.
हे सध्या काय तू दे.
कोणतरी वर?
हो हो.
एका कोणतरी वर?
का फिरवतो तू?
त्यांचा.
हो का सुरेंद्र, ये, चल. कासूर दे माझ्या.
नागोर.
काठी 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 दादू काठी दादू पदू आता.
काय बोलूया? ए.
ही बघा काठी.
ही सुरेंद्राची होय ना?
तांबड्यावर एका बांधूया, ते काय इकडे ह्याच्या बांधूया, ते काय त्याच्यावर बांधूया तांबड्यावर.